शासनाकडे मागणी करूनही एक दिवसीय छापील मद्य परवाने मिळत नसल्याची खंत नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून व्यक्त केली जाते. या विभागाच्या अधीक्षकांनीच याबाबत माहिती देताना सांगितलंय की आमच्या विभागाकडून आम्ही एक दिवसीय मद्य परवाने मिळावेत यासाठी शासनाकडे मागणी केली जाते, पण मागणी नोंदवूनही चार ते सहा महिन्यांपर्यंत परवाने उपलब्ध होत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. शासनाकडे दहा लाख एक दिवसीय छापील परवान्यांची मागणी नोंदवली तर शासनाकडून जेमतेम दोन ते तीन लाख परवाने दिले जात आहेत, तेही चार सहा महिन्यांनंतर मिळतात. एक दिवसीय मद्य परवान्यासाठी पाच रुपये आकारले जातात. हे पैसे शासनाला महसूल रूपाने मिळत असले तरी शासनाकडूनच याबाबत अनास्था असल्यानं एक दिवसीय मद्य परवान्यातून लाखो रुपयांचा मिळणारा महसूल बुडत आहे. शासनाच्या छापखान्यातून हे एक दिवसीय छापील मद्य परवाने छापले जातात. छापखान्यात इतर कामांचा प्रचंड व्याप असल्यानं हे मद्य परवाने लवकर छापले जात नाहीयेत, त्यामुळे उत्पादन शुल्क विभागाला पुरवठा होऊ शकत नाही. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता काळात निवडणूक आयोगाने एक दिवसीय तथा सर्वच मद्य परवाने बंधनकारक केले होते. त्यानिमित्तानं हा मुद्दा पुढे आलाय. आमच्या प्रतिनिधींनी नाशिक उत्पादन शुल्क विभागाला भेट देऊन निवडणूक आचारसंहिता काळात नाशिक विभागात किती एकदिवसीय परवाने विक्री झाले याची आकडेवारी तथा सविस्तर माहिती मागितली असता विभागाकडे अद्ययावत कोणतीही माहिती उपलब्ध नसल्याचं निदर्शनास आलं. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांशी केलेल्या चर्चेतून शासनाकडून परवाने मिळत नसल्याचंही स्पष्ट झालंय. उत्पादन शुल्क विभागाची अधिकृत वेबसाईट असून देखील त्यावरून मद्य परवाने ऑनलाईन घेता येतात, परंतु बहुसंख्य मंडळी छापील तेही एक दिवसीय परवानेच घेणं पसंत करतात. परवाने घेऊन मद्यसेवन करणाऱ्यांची टक्केवारी खूपच कमी आहे. परवाने न घेता मद्यसेवन करणाऱ्यांची टक्केवारी खूपच मोठी आहे. परवाने घेऊन मद्यसेवन करणाऱ्यांसाठी उत्पादन शुल्क विभागाकडून फारसे प्रयत्न होताना दिसत नाही. शासनाचंच या विभागाकडे दुर्लक्ष असल्याने एक दिवसीय परवान्याच्या माध्यमातून मिळणारा शासनाचा महसूलही बुडत आहे. दीपक भावसारसह संदीप जोजारे, Garja Maharashtra टीव्ही, नाशिक.